अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बरे झाले स्वामी भक्तांनो, तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाही, कारण स्वामी महाराजांचे अनमोल विचार तुम्हाला आता ऐकायला आणि अनुभवायला मिळणार आहेत. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. भक्तांनो, आपल्या भावना नियंत्रणात ठेवा आणि लोकांच्या समोर हसण्याचे पात्र बनू नका. सरळ उभे राहा, खांदे उंच ठेवा, लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोला. याने आपली इज्जत वाढेल. दररोज ते काम करा ज्याला करण्यास तुम्हाला भीती वाटते. दररोज तेच काम करा जे लोक सहसा करत नाहीत. ते करत नाहीत तर तुम्ही नक्कीच करा, तुम्ही त्यात यशस्वी होणारच. तुम्हाला एखादी गोष्ट जमली नाही तर लाज न बाळगता परत विचारायला कमीपणा मानू नका. जर तुम्ही म्हणता की मी हे काम करू शकतो तर ते पूर्ण कराच, कारण जेव्हा लोकांना एखादी गोष्ट सहज मिळते तेव्हा ते त्याचा आदर करणे बंद करतात. आपल्या चेहऱ्यावरील हास्य कधीही कमी होऊ देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणे थांबवतील. आपल्या आवाजात थोडी गोडी घ्या आणि उगाच बोलणे बंद करा. गरज असेल तेव्हाच बोला. असं केल्याने लोक तुमचा आदर करतील. स्वतःला अद्वितीय समजा. देवात लोक दोष काढतात, आपण तर माणसे. प्रत्येक वेळी टाइमपास करणे बंद करा, कारण यामुळे लोक तुमच्याबद्दल चुकीचे विचार करतात आणि अशा लोकांना समाजात महत्त्व दिले जात नाही. फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालवणे बंद करा, त्यामुळे तुमचा सन्मान कमी होईल. जे लोक तुम्हाला वेळ देतात फक्त त्यांनाच वेळ द्या आणि वेळेचा सदुपयोग करा. इतरांसमोर आपले दुःखद अनुभव तुम्ही सांगत बसू नका, कारण मलम सगळे सोबत घेऊन फिरतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही उपलब्ध असतात त्याची कधीच किंमत होत नाही. त्यामुळे आपली किंमत करा शेवटच्या श्वासापर्यंत. काही गोष्टी आपल्याला करायची असते, पण त्या आपण न करता त्यामध्ये अडकून मध्येच सोडून देतो. कोणतीही गोष्ट मनात ठेवणे योग्य आहे या प्रश्नावर विचार करा. कोणती गोष्ट सदैव मनात ठेवणे योग्य आहे का? यावर एका विचारवंताने उत्तर दिले, हीच विचारसरणी सर्वात मोठा धोका आहे. हे जग अशा लोकांना त्रास देत असते जे मन मोकळं ठेवतात, पण त्यांचे जीभ सैल असते आणि जे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक भावना, प्रत्येक योजना किंवा प्रत्येक दुःख न विसरता समोरच्या व्यक्तीला सांगतात. तिजोरीत जसं बंद राहायचं असतं त्याप्रमाणे तुमच्या गोष्टी तुम्ही मनात ठेवल्या पाहिजेत. यातच शहाणपण आहे. तेव्हाच जीवन धन्य होतं. बोलणं कोणालाही जमतं, पण शांत राहणे ही एक कला आहे आणि जो या कलेत निपुण होतो त्याचं कोणीही वाईट करू शकत नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुम्ही कितीही जवळच्या व्यक्तीला या गोष्टी सांगू नका, कारण जर त्या गोष्टी त्यांनी बाहेर सांगितल्या तर जग तुम्हाला तुमच्या शब्दांनी हसेल. त्यामुळे काही गोष्टी तुम्ही लपवून ठेवा. जर तुमच्या जीवनात अडचणी आहेत तर तुम्ही त्याचा सामना करा. ईश्वराप्रती समर्पण ठेवा. तुम्ही असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन संदेश थेट तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचतील. घर, कुटुंब यातील समस्या कोणालाही सांगू नका. गुरु म्हणाले, जीवनातील सर्वात पहिली नाती ही आहे की आपल्या घरच्या समस्या कधीच बाहेर लोकांना सांगायच्या नाहीत. मग ते भांडण असो, मतभेद असो किंवा कोणतीही खाजगी अडचण, ते बाहेर जाहीर करू नका. त्यांनी एका शिष्याचे उदाहरण दिले, जो म्हणाला, गुरुदेव, माझ्या घरी भांडण झाले, वडिलांनी आईवर ओरडले आणि भाऊ रागाने घर सोडून निघून गेला. या गोष्टीतून काय समजते? तर गुरु म्हणतात, गंभीरपणे सांगितले त्यांनी, पुत्र, जेव्हा तू तुझ्या घरच्या गोष्टी बाहेर दाखवतोस तेव्हा लोक जोडण्याऐवजी अजून फाडण्याचा प्रयत्न करतात. लोकांना सहानुभूती नको असते, तर चर्चेचा विषय हवा असतो. तेव्हा त्यांना एक कथा सांगितली. तेव्हा ते त्याला बोलले, एका गावात दोन भाऊ रोज भांडत होते. एके दिवशी मोठ्या भावाने पंचायतीत लहान भावाची निंदा केली. परिणामी संपूर्ण कुटुंबाची इज्जत गेली. लोक दूर राहू लागली. घरची गोष्ट बाहेर पडली की नात्याची मर्यादा जळून जाते, विश्वास तुटतो आणि लोक तुझ्या दुःखाला अजून वाढवण्यासाठी भांडणे वाढवत जातात. भांडण बाहेर गेले की घराचा पाया डळमळीत होतो. नातेसंबंध जर बाहेरील जगात आले तर त्याचा मान संपून जातो. म्हणून परिस्थिती किती बिघडलेली असो, आपल्या घरातील गोष्टी फक्त आपल्यापुरत्याच मर्यादित ठेवा, कारण बाहेरचे जग मलम लावत नाही तर जखमेवर मीठ चोळते. स्वामी भक्तांनो, दुसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे जे तुमच्या आयुष्यात तुम्ही नेहमीच लपवून ठेवायला पाहिजे, ते म्हणजे आपली कमाई किंवा संपत्तीचा खुलासा. गुरु गंभीरपणे म्हणाले, दुसरे अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपली कमाई, आपली संपत्ती किंवा तुम्ही जे काही कमावले आहे त्याचा बडाईपणा कधीच कोणाशी करू नका. त्यांनी मगधच्या राजाचे उदाहरण दिले, ज्याने गर्वाने आपल्या खजिनाची झलक सर्वांना दाखवली. काही दिवसातच शेजारच्या राजाने हल्ला करून तो खजिना लुटून नेला. म्हणून धन जितके गुपित राहील तितके सुरक्षित राहील. त्याचे प्रदर्शन करणे म्हणजे स्वतःला चोर आणि मत्सर करणाऱ्या लोकांसमोर उभे करणे. अमीर लोक आपली धनसंपत्ती सर्वांना सांगतात का? नाही ना, कारण त्यांना माहीत आहे की जिथे जास्त लोकांना माहीत पडते तिथे लोभ वाढत जातो आणि संकटही वाढते. जर कोणाला कळाले की तुमची चांगली संपत्ती आहे तर काही लोक मदतीच्या बहाण्याने जवळ येतील, काही तुम्हाला कमी लेखण्याची संधी शोधतील आणि काही फक्त या द्वेषामुळे तुमच्याकडे जे काही आहे ते त्यांच्याकडे नाही म्हणून मत्सर करतील. म्हणून स्वामी भक्तांनो, धनाचे रक्षक बना. सर्वात मोठे धनरक्षण करण्याचे रहस्य आहे ते म्हणजे ते लपवून ठेवणे. जर सर्वांना तुमच्या धनाची माहिती झाली तर लोक तुमच्या मनाची शांतीसुद्धा हिरावून घेतील. आपली कमाई गुप्त ठेवा, ज्यामुळे मन स्थिर आणि निश्चिंत राहील. दाखवले जाते ते एक आणि त्याचा मग त्यांनी मत्सर केला जातो. म्हणून आपल्या योजना तुम्ही गुप्त ठेवा. कितीही झाले तरी जोपर्यंत ती योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्या मनात ठेवायची. जे लोक आपल्या प्रत्येक पावलाची घोषणा आधीच करतात ते अनेक ध्येयापर्यंत पोहोचण्यापूर्वीच मार्ग चुकतात. त्यांना ते शेवटपर्यंत पोहोचू शकत नाही, कारण मध्येच त्यांची वाट कुठे जाते. त्यासाठी कोणतीही गोष्ट करायची असले तर फक्त भगवंतावरती विश्वास ठेवायचा आणि आपलं कर्म आपण करत राहायचं. आपल्या कर्माचीच चांगली फळे आपल्याला मिळत असतात.
आपण केलेले काम 100% प्रामाणिकपणे करायचे, म्हणजे यश नक्कीच मिळणारच आहे. आजचा संदेश आवडला असेल तर प्रियजनांना नक्की शेअर करा. शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.